पाण्यामधी सूर ओठामंदी रे गोविंदा गोपाला, जोर अंगामंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला.
यानंतर
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
गोंधळपाडा संघाने तयारीत राहायचं आहे.
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
गोविंदा पथक गोंधळपाडा आपण तयारीत राहायचं आहे.
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
चला लवकरात लवकर मनोऱ्याला सुरुवात करायची आहे, विनंती आहे.
ढोल ताशाचा नाद थरारला आज गोकुळात कान्हा जन्मला.
चला मेटपाडा संघ तयार आहात ना? चला, हां, व्हेरी गुड. चला लवकरात लवकर आपण मनोऱ्याला सुरुवात करायची आहे.
साथ सोडायची नाही, हंडी फोडायची हाय, भीत नाही रे कोणाच्या बापाला.
9:47 या ठिकाणी झालेले आहेत.
प्रेक्षकांना विनंती आहे की गोविंदा पथकाने मनोरे रचायला सुरुवात केल्यानंतर कृपया शांतता पाळायची आहे
जल्लोषामंदी पालखी तुझी रे मिरवितो गोविंदा. भक्ती भावात रे जय घोषात रे घेतो नाम तुझे गोविंदा.
प्रेक्षकांनी.
थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
हे पहा, 9:50चा टाइम दिला होता, 9:48 झालेले आहेत आणि सर्वांनी टाळ्या वाजून शुभेच्छा द्या
मेटपाडेकरांचा झाला देवाच्या रायगडला. मर्दानी गोविंदा ट्रिपल एक्का छाती ठोकून उभा कराला.
मेटपाडा संघासाठी.
बाळ गोपाळा संग मानाची हंडी फोडून खातो दही काला. वार अंगामंदी घेऊन आला देव कानिफनाथ प्रकटला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
धुन पाण्यामधी सूर ओटामंदी रे गोविंदा गोपाला. जोर अंगामंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
अलिबाग गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा.
धुन पाण्यामधी सूर ओटामंदी रे गोविंदा गोपाला. जोर अंगामंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला. अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला.
आपण फार वेळ लावत आहात. शेवटची आपल्याला तुम्हाला ही
ढोल ताशाचा नाद थरारला आज गोकुळात कान्हा जन्मला.
गोकुळात कान्हा जन्मला.
साथ सोडायची नाही हंडी फोडायची हाय भीत नाही रे कोणाच्या बापाला.
नाही रे कोणाच्या बापाला.
जल्लोषामंदी पालखी तुझी रे मिरवितो गोविंदा, भक्ती भावात रे जय घोषात रे घेतो नाम तुझे गोविंदा। थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला, थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला। अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला, अलिबाग शहराचा।
प्रेक्षकांनी शांत राहायचं आहे, टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया. बाकी कोणी काही गडबड करू नका.
चला क्या बात आहे, बघूया. प्रयत्न सुरू झालेला आहे आणि हा प्रयत्न पुढे बघूया काय होत आहे.
धुन पाण्यामधी सूर ओटामंदी रे गोविंदा गोपाला, जोर अंगामंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला। थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला, थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला। अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला, अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला।
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला, अलिबाग शहराचा मरीआई मेटपाड्याचा गोविंदा आला।
ढोल ताशाचा नाद थरारला, आज गोकुळात कान्हा जन्मला,
गोकुळात कान्हा जन्मला।
साथ सोडायची नाही हंडी फोडायची हाय, भीत नाही रे कोणाच्या बापाला,
नाही रे कोणाच्या बापाला।
जल्लोषामंदी
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
क्या बात आहे, जोरदार टाळ झाला पाहिजे त्या ठिकाणी.
भक्ती भावात रे जय
आणि
डीजे,
तुझे गोविंदा, थरथरावरी रे लावायाला।
क्या बात आहे, क्या बात आहे, जोरदार टाळ झाला पाहिजे, जोरदार टाळ्या. आणि आजची मानाची हंडी मेटपाडा या संघाने फोडलेली आहे. जोरदार टाळ झाला पाहिजे त्यांच्यासाठी. जबरदस्त प्लॅन आखून, जबरदस्त मनोरा रचून त्या ठिकाणी त्यांनी ही हंडी फोडलेली आहे आणि आजचा या वर्षीचा दहीहंडी फोडण्याचा मान त्यांना मिळत आहे.
जोरदार डीजे होऊन जाऊ द्या.
2.5 लाख बक्षिसाचे मानकरी ठरलेले आहेत मेटपाडा हा संघ.
धुन पाण्यामधी सुर ओठामंदी रे गोविंदा गोपाला, जोर अंगामंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला.
क्या बात है. आणि
थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला, थरथरावरी रे लावायाला आला कराया गोपाल काला. अलिबाग
व्हॉलंटियर आपण मेजरमेंटसाठी जायचं आहे. व्हॉलंटियर मेजरमेंटसाठी जायचं आहे. आता महिलांमध्ये कोण हंडी फोडतोय हे पाहायचं आहे.
HRKK.
DJ stop, DJ stop, DJ दादा थांबा. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. भारतीय शेतकरी कामगार पक्ष यांच्या माध्यमातून सौ सुमन पाटील व श्री सवाई पाटील यांनी आयोजित केलेली राजधानी रायगड पेझारी दहीहंडी उत्सव 2024 पुरुष प्रथम पारितोषिक 2,50,000चे मानकरी आहेत मरीआई मेटपाडा संघ.
मंदी घोर मनामंदी कोण फोडणार दही हंडीला.
क्या बात आहे. आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जे मेडिकल टीम उपस्थित होती तर मी मॅडमना विनंती करत आहे, सुमना मॅडमना आणि चित्राताईंना, की आपल्या हस्ते आपण या महिलांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. ज्या मेडिकल टीम या ठिकाणी उपस्थित होत्या, मेडिकलसाठी या महिला या ठिकाणी उपस्थित, त्यांचा सन्मान करायचा आहे.
अलिबाग शहराचा मरीआई मेटपाडा.
जर स्प्रेची व्यवस्था असेल तर कृपया मेटपाड्याकडे द्या.
मी विनंती करते ताईंना की आपण या ठिकाणी ह्या महिलांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे आणि लगेच सगळ्यांनी जागा खाली करायची आहे.
आणि मी व्हॉलंटियरला विनंती करतो की आपण महिलांसाठी मेजरमेंट घेण्यासाठी त्वरित हंडीकडे चालायचं आहे व्हॉलंटियर.
चला लगेच ग्राउंडचा ताबा सोडायचा आहे. मंडळाला विनंती आहे.